Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता भाजपानं फासे टाकायला सुरुवात केली आहे. याचाच एक भाग म्हणून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील अनेक माजी नगरसेवकांनी मंगळवारी भाजपामध्ये प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्यापूर्वी भाजपाकडून प्रचंड गुप्तता पाळण्यात आली होती. गेल्या काही तासांपासून कल्याण डोंबिवलीत भाजपा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला सरप्राईज देणार अशी चर्चा सुरू होती. मात्र भाजपमध्ये नेमके कोणते नगरसेवक प्रवेश करणार याची माहिती समोर आली नव्हती. त्यामुळे राजकीय वर्तुळात या पक्षप्रवेश सोहळ्याची प्रचंड उत्सुकता लागून राहिली. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेशाचा सोहळा पार पडला. यावेळी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील शिवसेनेचे दिवंगत नेते वामन म्हात्रे यांच्या मुलानं भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांच्यासोबत शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपाचे कमळ हातात धरलं. आगामी कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेसाठी आणि विशेषतः श्रीकांत शिंदे यांच्यासाठी हा मोठा धक्का समजला जातोय. यावर आता शिंदे गट काय प्रतिक्रिया देणार आणि भाजपच्या या खेळीला कसं प्रत्युत्तर देणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय.